श्री स्वामी समर्थ. उद्या आहे chaitra amavasya. खरं amavasya जी आहे ती आजपासूनच सुरुवात झालेली आहे आणि amavasya समाप्ती ही उद्या आहे. आज 7 तारीख आहे, तर 7 तारखेला सकाळी 11 वाजून 41 मिनिटांनी amavasya प्रारंभ झालेला आहे आणि समाप्ती ही उद्या म्हणजे 8 तारखेला सकाळी 8 वाजून 52 मिनिटांनी amavasya समाप्ती आहे. तर ही chaitra amavasya आहे आणि दोन्ही दिवशी आपण ही amavasya जी आहे ती साजरी करू शकतो. तर बघा, अमावास्येचे जे काही उपाय आहे तुम्हाला जमतील ते उपाय तुम्ही आजसुद्धा करू शकतात, नाही जमले तर तुम्ही उद्यासुद्धा करू शकतात. आपल्याला येणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या दूर करण्यासाठी तुम्हाला चैत्र अमावास्येला हा एक उपाय करायचा आहे. 21 तांदळांचा तुम्हाला उपाय करायचा आहे. उपाय सांगण्याआधी मी तुम्हाला परत एकदा सांगते की अमावास्येच्या दिवशी, महिन्याच्या प्रत्येक अमावास्येच्या दिवशी तुमच्या हातून तुमच्या घरामध्ये कुठल्या गोष्टी झाल्या पाहिजे. प्रत्येक अमावास्येला तुमच्या घराचा उंबरठा हळद आणि गोमूत्राने सारवा, हळदीचं लेपन करा. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही उंबरठ्याच्या बाहेरच राहते. त्याचबरोबर पाण्यामध्ये लिंबू, मीठ, हळद आणि गोमूत्र हे सगळं एकत्र करून तुम्हाला घराची जी फरशी आहे ती पुसायची आहे. त्याच्यानंतर तुमचे वाहनं, तुमचे जे काही यंत्र वगैरे आहे, तुमचे टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, तर त्यांच्यावर सुद्धा तुम्हाला हे गोमूत्र, हळद आणि मिठाचं, लिंबूचं पाणी तुम्हाला टाकायचं आहे. वाहनांचा तुम्हाला 7 वेळेस नारळ फिरवून तुम्हाला उतारा करायचा आहे आणि ते नारळ जे आहे ते तुम्हाला टाकून द्यायचं आहे. आणि अमावास्येचा दिवस बघा खूप विशेष असतो. या दिवशी आपल्या घरातल्या वाईट गोष्टी काढून टाकण्यासाठी तुम्हाला उपाय करायचे असतात. यासोबत आंघोळ करताना तुम्ही गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र जो आहे तो तुम्ही कंटिन्यू जप करा. हातामध्ये पिवळी मोहरी घेऊन तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे आणि त्यानंतर यासोबतच तुम्हाला अथर्व वेदोक्त वल्गा सुक्त म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर ही पिवळी मोहरी तुम्हाला घरामध्ये टाकायची आहे. यामुळे आपल्या घराचं वाईट शक्ती, वाईट दोष, करणी बाधा अशा गोष्टींपासून रक्षण होतं. आता बघा, 21 तांदळांचा तुम्हाला कुठला उपाय करायचा आहे. तुम्हाला आज जमलं आज करा किंवा तुम्हाला उद्या जमत असेल तर उद्यासुद्धा तुम्ही करू शकतात, कारण उद्या सूर्योदयाने बघितलेली ती amavasya तिथी आहे, तर त्यामुळे उद्याचा दिवससुद्धा तुम्ही अमावास्येचे उपाय करू शकतात. तर 21 तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे, तांदळांचे दाणे अखंड घ्यायचे आहे, तुटलेले वगैरे तुम्हाला दाणे जे आहे ते घ्यायचे नाही आहे. हा उपाय केल्यामुळे धनप्राप्तीचे जे मार्ग आहे ते तुमच्यासाठी खुले होतात. जर तुमच्या घरामध्ये पैसा येत नसेल, व्यापार, उद्योगधंदा, तुमचा बिझनेस जो आहे तो व्यवस्थित चालत नसेल, तर तुम्ही हा उपाय 100% करा, तुम्हाला याचा खूप फायदा होईल. amavasya तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते, तर त्यामुळे आपल्या घराकडे पैसा खेचून घेण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर 21 तुम्हाला अख्खे तांदूळ घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर हे 21 तांदूळ तुम्हाला घेतल्यानंतर तुम्हाला देवाऱ्यासमोर बसायचं आहे. हे 21 तांदळाचे दाणे तुम्ही एका वाटीमध्ये घ्या आणि त्याच्यानंतर एक लाल रंगाचा कागद तुम्हाला घ्यायचा आहे, ठीक आहे. किंवा लाल रंगाचा नसेल तर प्लेन तुम्ही पांढऱ्या रंगाचा कागद घ्या, त्याच्यावर काळ्या लाईन्स वगैरे नको, प्लेन तुम्ही पांढऱ्या रंगाचा कागद घ्या आणि त्याच्यावर तुम्हाला लाल रंगाने, म्हणजे बघा तुम्ही लाल रंगाचा तुम्ही पेन घेऊ शकता, स्केच पेन घेऊ शकता. लाल रंगाच्या शाईने तुम्हाला श्रीराम हा शब्द तुम्हाला 11 वेळेस, 21 वेळेस, 108 वेळेस, जमेल तेवढा जास्त वेळेस लिहायचा आहे. कळालं? पांढऱ्या रंगाच्या किंवा लाल रंगाच्या कागदावर तुम्हाला लाल शाईनेच श्रीराम हा शब्द जो आहे तो जमेल तेवढ्या जास्त वेळेस लिहायचा आहे आणि त्याच्यानंतर ह्या ज्या 21 आपण तांदळांचे दाणे घेतलेले आहे तो एक एक दाणा त्या कागदावर टाकत श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम असा एक एक दाणा टाकत तुम्हाला बोलायचं आहे. प्रभू श्रीरामांचं नाव घ्यायचं आहे आणि त्या कागदावर तुम्हाला हे 21 दाणे टाकायचे आहे आणि त्याच्यानंतर या 21 तांदळांच्या दाण्यावर तुम्हाला चिमूटभर थोडासा कुंकू टाकायचा आहे. कळालं? असा हा उपाय आहे. आणि त्याच्यानंतर हे जे तांदूळ आहे तर याची तुम्हाला पुडी बनवायची आहे आणि ही पुडी तुमच्या घरामध्ये जर हनुमानांचा फोटो असेल तर हनुमानांचा फोटो तुम्हाला दक्षिण दिशेला त्यांचं तोंड येईल असा ठेवायचा आहे आणि त्यांच्यासमोर ही पुडी ठेवायची आहे. जर तुमच्याकडे प्रभू हनुमानांचा फोटो नाही आहे तर तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. कळालं? तर देवाऱ्यामध्ये ही पुडी ठेवायची आहे आणि हात जोडून देवाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरावर माझ्या घराचं वाईट दृष्टीपासून रक्षण कर. जे काही तुमची अडचण आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि ही पुडी जी आहे ती तुम्हाला रात्रभर एक दिवसभर तुम्हाला तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून अंघोळ करून झाल्यानंतर परत तुम्हाला ती पुडी हातात घेऊन प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे देवाला आणि त्याच्यानंतर ही पुडी एखाद्या व्यवस्थित ठिकाणी म्हणजे जिथे तुम्ही देवाचं सामान ठेवतात तिथे तुम्हाला ठेवायची आहे किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा जिथे पैसे वगैरे ठेवता तिथे सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. आणि त्याच्यानंतर तुमच्या मनातली इच्छा किंवा ज्याच्यासाठी तुम्ही हा उपाय केला होता ती गोष्ट पूर्ण झाल्यानंतर ती पुडी तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. तर असा हा चैत्र अमावास्येला करण्याचा अगदी प्रभावी उपाय आहे, नक्की करा. यासोबतच अमावास्येला बघा तुम्हाला तुमच्या जवळपास जिथे कुठे मंदिर आहे तर तिथे तुम्हाला नारळ आणि खडीसाखर हे तुम्हाला देऊन तिथे देवांचा मानसन्मान करायचा आहे. बघा, amavasya तिथी ही खरंच खूप महत्त्वाची असते, तर त्याच्यामुळे तुम्हाला अमावास्येच्या दिवशी हे गोष्टी ज्या आहेत त्या झाल्याच पाहिजे. यासोबतच तुम्ही घराला कोळा बांधला असेल किंवा गोरक्षचिंच तुम्ही बांधली असेल, बांधली नसेल तर अमावास्येच्या दिवशी बांधा आणि बांधली असेल तुम्हाला जर बदलायची वगैरे असेल, खराब झालं असेल कोळा किंवा गोरक्षचिंच तर ते तुम्ही अमावास्येच्या दिवशी बदलू शकता. तर amavasya तिथी बघा खरंच खूप महत्त्वाचं आहे आणि या दिवशी तुम्ही भले इतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी काही करायला जमत नाही पण अमावास्येच्या दिवशी अमुक एक उपाय तुम्ही नक्की करा. अमावास्येच्या दिवशी केलेले जे उपाय असतात ते खूप प्रभावी ठरतात, त्याचे परिणाम तुम्हाला लगेच दिसायला लागतील आणि amavasya तिथी ही दर महिन्याला येत असते, तर त्याच्यामुळे न चुकता हे उपाय करत जा. आपल्या घराचं वाईट गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर बघा, उद्या chaitra amavasya आहे, तसं amavasya आजच लागलेली आहे मी तुम्हाला सांगितलं, तर आज किंवा उद्यासुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता. नक्की करा, 100% तुम्हाला त्याचे अनुभव येतील. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.